नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर बघा, आज आहे आम्ही स्वामी समर्थांच्या मंदिरात आणि तिकडे दिसतंय मंदिर, तुम्हाला दिसलं का? तर आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये, तर चला जाऊया. आरतीचा पण टाईम झालाय आणि मुन्नूला जायचं होतं ना मुन्नू, तर मग चला आता आलोय आम्ही आणि ऊन पण भरपूर आहे बाहेर, तर चला जाऊया मंदिरात.
आंबे
तर बघा समोरच मंदिर आहे, आता आपल्याला मंदिरातच जायचं आहे. आरतीची वेळ झाली, अजून काय आरती चालू झालेली नाही आहे, आता 5 मिनिटात होईल.
पाणी, गटाराचं पाणी.
हां,
वाव.
इकडे पण पाया पड ना बा, इथे गणपती बाप्पा आहे बघ. तर आरती झाली आणि मग आम्ही निघालो देवाचं दर्शन घेऊन. स्वामी समर्थांच्या मंदिरात आलं की छान वाटतं. तर चला आता जाऊया घरी.
काढलं म्हणजे तर एक
दिसल्या का? चला, अडचण येते, काढता नाही येणार तुम्हाला.
लाकडी कैरीला काढलं.
नाही काढता येणार तुम्हाला, चला.
काढायची
नाही काढता येणार बाळा, वरती त्या. चला चला, ओरडतील लोक आपल्याला. चला, खड्डा आहे तिथं.
मला पण डॉग नाही आवडत. मला डॉग आवडतात खूप, कारण की आमच्याकडे डॉग. उगाच पाणी कधी.
तर घरी आल्यावर मुन्नूसाठी एक चपाती करून घेतली आणि तिने आग्रह करत होती, मग एक कैरी झाडाची आम्ही आणली होती काढून, तिला तिखट मीठ लावलं आणि मग जेवताना घेतली खायला. तिच्यासाठी छान गरम गरम चपाती केली होती. सकाळी मी भाजी भाकर करून गेले होते आणि मग आम्ही जेवून घेतलं.
एक.
काय खेळताय तुम्ही?
चल साठ. एक एक.
चलो साठ. चला जेवायचं आता.
हा.
जेवण झाल्यावर मग मुन्नूला एकदम गाढ झोप लागली. आधी तिला म्हणत होते की झोपून घे झोपून घे, तर म्हटली मला झोप नाही येते. आणि मग नंतर अचानक खेळता खेळताच ती कधी झोपून गेली कळलंच नाही. नंतर उठून बघते तिचा आवाज येत नाही, तर मग झोपलेली होती. तर म्हटलं ठीक आहे. नंतर मग 5:30 वाजले होते, तिला चहा वगैरे दिल्यानंतर उठल्यावर आणि मग तिचं चाललं होतं.
तर संध्याकाळचे 5:30 वाजले होते आणि मग बाहेर पण छान वातावरण होतं, ऊन थोडंसं पडलेलं होतं. आणि मग नंतर तिलाही खेळायला जायचं होतं मुन्नूला. बघा किती छान वातावरण वाटते. मग नंतर मला पेपर वगैरे रद्दी पण काढायची होती. मग मी नंतर पेपर काढले, रद्दी काढली, व्यवस्थित लावून घेतले पेपर. एकदा पेपर लावून घेतले की मी नंतर मग ते देता येतात त्यासाठी. आता तुम्ही बघू शकता इथे एकत्रच मी सगळे पेपर काढले होते आणि मग पटपट पटपट ते व्यवस्थित लावून घेतले. रोजच्या रोज नेहमी काय होतं की आपण जसा पेपर घेतो तसा ठेवून देतो आणि मग ते अस्ताव्यस्त पडलेले असतात. मग एकाच दिवशी सगळंच काढते आणि मग सगळे पेपर व्यवस्थित लावून घेतले. त्यानंतर ती काहीतरी म्हणत होती खायचं खायचं, भूक लागली आहे. तर मग कोबी घरात होता, तर मग म्हटलं काहीतरी करूया आणि मग कोबीचं मंचुरियन करायचं ठरवलं. त्यासाठी मी थोडासा कोबी होता तो कोबी किसून घेतला आणि मग त्याच्यामध्येच 2 गाजर होते, ते गाजर पण किसून घेतले. छान बारीक कोबी किसून घेतला आणि त्याच्यामध्ये 2 कोबी गाजर होते, ते गाजर पण किसून घेतले. मग त्याच्यामध्ये थोडंसं आलं किसून टाकलं आणि मग मीठ लावून थोडंसं मीठ टाकून मग चांगला कोबी कुस्करून घेतला, जेणेकरून त्याचं पाणी निघेल अशा पद्धतीने. मग त्याच्यामध्ये मी टाकलं थोडासा मैदा, थोडंसं कॉर्नफ्लॉवर, आलं लसणाची पेस्ट, थोडीशी मिरची पण टाकली होती आणि थोडासा अगदी थोडासा रेड कलर टाकला होता, फूड कलर. आणि मग छान मिक्स करून घेतलं. तिचं चाललेलं कधीपासून मंचुरियन करायचे करायचे, तर मग म्हटलं चला करूया. आणि मग अजून थोडंसं मीठ टाकलं आणि मग छान गोळा करून घेतला की जेणेकरून छान छोटे छोटे गोळे करता येईल. आणि मग एकीकडे तेल तापायला ठेवलं आणि छान छोटे छोटे गोळे करून घेतले. तर मंचुरियन बनवायला घरात कमी साहित्य होतं, म्हणजे घरगुती जे मला साहित्य भेटलं त्याच्यामध्ये मग म्हटलं चला करूया आपण. तर मग छान करून घेतले. त्याच्यामध्ये कांद्याची पात नव्हती माझ्याकडे, तर मग म्हटलं चला खायचे तर आहेत, तर घरगुती साहित्यात कमीत कमी साहित्यात कसे करता येईल हाच प्रयत्न केला मी. आणि मग छान सगळे करून घेतले, एकीकडे एकीकडे करून घेतले आणि एकीकडे लगेच तेलामध्ये फ्राय करून घेतले. मध्येच गॅस कमी जास्त करून असं फ्राय करून घेतले. खूप फास्ट गॅसवर पण नाही तळून घेतले, कारण मग ते लगेच कडक होतात आणि नंतर आपण जेव्हा कढईतून काढू तेव्हा मग ते लगेच नरम होतात. त्यामुळे थोडा बारीक मोठा गॅस करून असे थोडे कुरकुरीतच करून घेतले आणि मग त्यानंतर सगळे एकत्र काढून घेतले.
तर इथे तयार आहेत आपले फ्राय केलेले मस्त मंचुरियन. आता माझ्याकडे आहे चिंगचा veg manchurian मसाला, तो मी एका प्लेटमध्ये घेतला आणि त्यात थोडंसं पाणी टाकून मिक्स केलं. अगदी साधी सोपी रेसिपी, कोणीही बनवू शकतं. नंतर कढईमध्ये ठेवलं थोडंसं तेल तापत आणि मग त्यामध्ये टाकलं लसूण. लसूण थोडासा परतून घेतला आणि मग त्यामध्ये टाकला कापलेला कांदा आणि मग कांदा पण छान परतून होते तोपर्यंत त्यामध्ये टाकल्या 2 मिरच्या आणि मग नंतर केचप टाकून थोडंसं मिक्स केलं आणि त्यामध्ये नंतर मिक्स केलेला मसाला टाकला. 5 मिनटं छान उकळी येऊ दिली आणि मग आपल्याला टाकायचे त्याच्यामध्ये फ्राय केलेले मंचुरियन. तर अगदी घरगुती साहित्यामध्ये सोप्या सोप्या पद्धतीने तयार झाले मंचुरियन तयार आहेत. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.